नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मोरदड येथील तरुणाच्या खुनातील मुख्य आरोपीवर वाढीव कलम लावून अटक करावी, वंचित बहुजन आघाडी व एकलव्य आघाडीचा चाळीसगाव येथे मोर्चा. मोरदड, तालुका धुळे येथील मयत आदिवासी तरुण जगदीश ठाकरे याचा खून करणारा मुख्य सूत्रधार गोविंद शिवाजी पाटील या आरोपीवर भा न्याय स I P C कलम एकशे नऊचा ब हे वाढीव कलम लावून जगदीश ठाकरे याला जीवे मारणाऱ्या इतर आरोपींसह मुख्य सूत्रधारास त्वरित अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी व या मागणीसाठी एकलव्य आघाडी व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव येथे भव्य मोर्चा काढून मागणीचे निवेदन डीवायएसपी विजयकुमार ठाकूरवाड यांना देण्यात आले. या मोर्चात महिला, पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. निवेदनात म्हटले आहे की एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी तरुण जगदीश ठाकरे याची राजकीय षडयंत्रातून निर्घृण हत्या करण्यात आली. दीड महिना उलटून गेला तरी या गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आरोपी गोविंद शिवाजी पाटील हा बिनधास्तपणे बाहेर फिरत असून धुळे तालुक्यातील आमदार तसेच त्यांचा हा आरोपी जवळचा नातेवाईक आहे. त्यामुळे मयत जगदीश ठाकरे यांचे वडील व पत्नी व इतर जवळचे नातेवाईक पोलिसांना या षडयंत्रामागे फक्त गोविंद शिवाजी पाटील याचाच हात आहे म्हणून त्याला अटक करावी अशी मागणी ते पोलिसांना करत मयत ठाकरे यांची पत्नी फिर्याद देताना गोविंद पाटलांचं नाव घेत होती, परंतु पोलिसांनी ते फिर्यादीमध्ये घेतलं नाही. या गुन्ह्यामध्ये अनुसूचित जाती जमाती कलमान अंतर्गत गुन्हे दाखल झाले आहेत, परंतु पोलिसांनी अजून मयत जगदीश ठाकरे यांच्या कुटुंबातील व्यक्तींचे पुरवणी जबाब घेतलेले नाही. याचाच अर्थ पोलिसांवर राजकीय दबाव तसेच काही पैशांचा गैरव्यवहार देखील झाल्याची माहिती आहे, असा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे पोलीस संबंधित मुख्य आरोपीस अटक करत नाही अशी पंचक्रोशी चर्चा आहे. राज्याचे आदिवासी मंत्री हे हाकेच्या अंतरावर असलेल्या जिल्ह्यामध्ये राहतात. आदिवासी तरुणाची अतिशय निर्घृण हत्या करण्यात आली आहे, तरी देखील एक वाक्य आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी या प्रकरणासंदर्भात काढले नाही. खरे पाहता या कुटुंबाला डॉक्टर अशोक उईके यांनी सांत्वनपर भेट देऊन या कुटुंबाला शासनाकडून भरीव मदत देऊन या कुटुंबातील एखादी व्यक्ती सरकारी नोकरीला लावण्याची शिफारस करणे गरजेचे होते. परंतु आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आपल्या सरकारमधील मंत्र्यांचा आरोपी हा जवळचा नातेवाईक आहे या कारणामुळे या प्रकरणात या आदिवासी कुटुंबाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले आहे. त्यामुळे आदिवासी तरुणाला न्याय न देण्याची त्यांची भूमिका असल्यामुळे त्यांनी या संविधानिक आदिवासी मंत्री पदाचा अपमान केला आहे व आपल्या कर्तव्यात कसूर केला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडीच्या जबाबदार मोर्चात आदिवासी तरुण जगदीश ठाकरे यांची निर्घृण हत्या प्रकरणी आदिवासी मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दुर्लक्ष करून आपल्या कर्तव्यात कसूर केला आहे म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपल्या आदिवासी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. जगदीश ठाकरे खून प्रकरणात मुख्य सूत्रधार आरोपी गोविंद शिवाजी पाटील हा स्थानिक आमदार व मंत्र्याचा नातेवाईक असल्या कारणाने पोलीस यंत्रणेवर राजकीय दबाव आहे, त्यामुळे हा तपास सीआयडीकडे वर्ग करावा. जगदीश ठाकरे यांची हत्या घडवून आणणारा मुख्य सूत्रधार आरोपी बहाना स दोन हजार तेवीस I P C कलम दो एकशे नऊ ब हे वाढीव दाखल करून त्याला त्वरित अटक करावी. जगदीश ठाकरे हा त्यांच्या कुटुंबातील एकमेव कमवता पुरुष असल्या कारणाने सरकारने त्याला एक कोटीची आर्थिक मदत करून त्याच्या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्यावी. पिंपरखेड तांडा, तालुका चाळीसगाव या ठिकाणी आदिवासी समाजाची सुमारे एकोणचाळीस कुटुंबे नदी क्षेत्रामध्ये राहतात. या कुटुंबाचे पुनर्वसन त्वरित करावे या मागण्या करण्यात आल्या आहेत. या मोर्चातील मागण्यासंदर्भात राज्य सरकारने व प्रशासनाने गांभीर्याने दखल घ्यावी, अन्यथा एकलव्य आघाडी व वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर या विषयाला धरून तीव्र आंदोलन पुढील काळात छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. मोर्चाचे नेतृत्व अनिलराव जाधव, प्रदेश अध्यक्ष एकलव्य आघाडी महाराष्ट्र राज्य व वंचित बहुजन आघाडी यांच्या नेतृत्वात प्राध्यापक किसनजी चव्हाण सर, प्रदेश उपाध्यक्ष व्हीबीए अँड ॲडव्होकेट अरुण बाबा जाधव, प्रदेश प्रवक्ता व्हीबीए, धुळे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात व्हीबीए, किरण मगरे, प्रदेश कार्याध्यक्ष एकलव्य आघाडी चाळीसगाव शहराध्यक्ष सागर निकम यांनी केले. यावेळी चाळीसगाव शहरातील तालुक्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते आणि मोरदड गाव महेश जगदीश ठाकूर यांची पत्नी आणि जगदीश ठाकरे यांच्या वडील व सागर बागुल तसेच मोरदड येथील सर्व कार्यकर्ते व आदिवासी बांधव या महिला सहभागी झाल्या होत्या. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी R V twenty two news team bureau, Chalisgaon.
त्याचे जगदीश ठाकरेचे वडील आहेत.
त्या गोविंद्याला फाशी झालेली पाहिजे, नसलं तर त्याला कस्टडीमध्ये टाकायला पाहिजे. त्याने गोड बोलून माझ्या मुलाचा घात केलेला आहे. नेशनल मान तोच खरा आहे. मारेकरींचा मारेकरींकडे गुन्हा नाही, पण तो गोविंदाकडे, तो गोविंदा मास्टर मॅन आहे, पैसा पुरवणारा आहे.
चला चला, आता मला असं वाटतं की हा आवाज या राज्याचे मुख्यमंत्री, या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हा आवाज जाईल. आमचा फडणवीस वरती विश्वास राहिलेला नाहीये. सोमनाथ सूर्यवंशी जेव्हा कस्टडीमध्ये पोलिसांनी मारला तेव्हा विधिमंडळामध्ये फडणवीसांनी सांगितलं की श्वसनाच्या आजारामध्ये सोमनाथ गेलेला, त्याला त्याचा मर्डर झालेला. एका माता पित्याचा आधार मारला पत्नी.
बाळासाहेबांशी बोललो. आता बाळासाहेब म्हटले मी एका मीटिंग मध्ये बसलोय महत्वाच्या, आता ते फोनवरती जर मीटिंग संपली तर बोलतील आपल्या बरोबर, आणि जर नाहीच बोलले तर बाळासाहेबांचा संदेश आहे, आज तुम्ही गेलात ना, ते म्हटले हे माझे वाघ गेलेत ना, आता पुढचा लढा चाळीस गावला कोण डीवायएसपी आहे त्याच्यासाठी मी येतो तिथं. मी
आवाज दो! आवाज दो!
कोणता दलाल नाही येणार, पण या महाराष्ट्रामध्ये गोरगरीब, शोषित, वंचित, शेतकरी, कष्टकरी, दलित, आदिवासी, भटकी मुक्त मुसलमानांसाठी एकमेव लढणारा नेता आहे मित्र. तेव्हाही बाबासाहेब एकटे लढत होते आपल्यासाठी. आपल्याला लाजा नाहीत, आपण विकलो जातो, पाचशे मतावरती विकलो जातो, म्हणून आमच्यावरती वेळ आहे. अनिल भाऊनी सांगितलं मत मागायला आले ते पेकाटात लाथा घाला. आमच्या वहिनीने सांगतो चपलाने मारा. आमच्यातला एखादा दलाल भडवेगिरी करणारा आला तर त्याच्या सट टोकून काढा. आमचा लढा आम्हाला लढावा लागणार आहे. जगदीशला न्याय एका मोर्चाने मिळणार नाही मित्र. सोमनाथ सूर्यवंशी पोलिसांनी मारला, मुख्यमंत्री सभागृहामधले म्हटले की सोमनाथ सूर्यवंशीला श्वसनाचा आजार होता. मुख्यमंत्री यांचे प्रमुख, या खात्याचे प्रमुख म्हणतात पोलिसांनी नाही मारला, श्वसनाचा आजार होता.
हा तुमचा जग साल्या तो गोविंद पाटील पाठीमागून वार करतोय. अफजल खानाने असाच वार केला होता छत्रपती शिवाजी महाराजांवरती. तुझी अवलाद अफजल खानाची अवलाद असेल, शिवाजी महाराजांची अवलाद नसेल. तुझ्यात हिंमत होती, अरे जगदीशला समोर बोलून घ्यायचं चौकामध्ये असं दंड थोपटून, ए जगदीश ये तुला सामना करूया. आमचे पूर्वज आवाज द्यायचे त्या गावात आम्ही आज दरोडा टाकायला येणार आहोत. येत होते का नव्हते? जाहीर सांगत होते का नव्हते? आमची अवलाद तशांची आहे. जाहीर सांगतो तुला भिडायचंय.
मित्रांनो, या ठिकाणी हे सगळे आपले जे भीम समाजाचे किंवा आपल्या समाजाचे आजपर्यंत मला एक रुपया लागू दिलेला नाही गाड्या करायला. आणि प्रत्यक्ष आंबेडकर बाबापर्यंत, प्रकाश आंबेडकर पर्यंत गेलो तरी मला रुपया लागू दिला नाही. आणि माझ्या गावातून माझे आदिवासी, आपले आदिवासी जय भीम यांनी मला अजून रुपयाचा खर्च लागू दिलेला नाहीये. आणि हे माणसं जे हे माणसांनी मला पुण्यापर्यंत नेलं, प्रकाश आंबेडकर पर्यंत, पण मला रुपया लागू दिला नाही किंवा रुपयाचा खर्च करू दिला नाही. मला रुपयाचा काही खाऊ दिले नाही. मित्रांनो, मी त्याचा फार आभारी आहे. मला एक दुःख झालं आहे की माझ्या दुःखासाठी शामिल आहे.
शांत बस, शांत बस. काका ऐका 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 काका ऐका ऐका. तुम्हाला किती दुःख झालंय त्याची जाणीव आम्हाला आहे. ज्याच्यातला ज्याच्या घरातला तरणाबांड पोरगा जातो, त्याचा आधार जातो, त्याचं दुःख आपण कशानेच वर्णन करू शकत नाही. त्या हरामखोर पोलीस अधिकाऱ्यांना त्याची लाज वाटली पाहिजे की अरे आपण काय करायला निघलोय. तुम्ही ज्या पद्धतीने सांगितलं की बाळासाहेबांनी या कार्यकर्त्यांनी रुपया लागू दिला नाही, आज जाहीर करतो की शेवटपर्यंत तुम्हाला रुपया लागू देणार नाही वंचित बहुजन आघाडी. संघटनेचा बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. जगदीशच्या मारेकऱ्याला अटक, जगदीशच्या मारेकऱ्याला अटक, जगदीशचा खून करणारा मुख्य सूत्रधार गोविंद पाटलाला अटक, मुख्य सूत्रधार गोविंद पाटलाला आरोपी. मित्रांनो.
म्हटलं आपण काय फक्त व्हॉट्सअपला का श्रद्धांजली वाहिली मी म्हटलं कोणतरी आवाज उठवल, परंतु महिना झाला, दीड महिना झाला, कोणताही भाडखाऊ भिलातला पुढाऱ्यांनी हे विषय उचलला नाही, त्याच्यामुळे मला राग आला. आज या मोर्चामध्ये मी मागण्या ठेवलेल्या आहेत की आदिवासी मंत्र्याची जबाबदारी होती की या ठिकाणी माझ्या या आदिवासी बांधवाला, जगदीश ठाकरेच्या कुटुंबाला त्यांनी भेट द्यायला पाहिजे, भेट द्यायला पाहिजे, त्या कुटुंबाला आर्थिक चांगली मदत केली पाहिजे, त्याच्या कुटुंबामध्ये सरकारी नोकरी द्यायला पाहिजे. ही जबाबदारी या ठिकाणी आदिवासी मंत्र्याची आहे. मी ज्यावेळेस बॅनर सोडला व्हॉट्सअपला, त्यावेळेस मला एका कार्यकर्त्याने